नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी अचानक राजीनामा दिला काल 8 वाजता आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या तब्येतीच्या कारणास्तव मी राजीनामा देत आहे, परंतु यामधलं हे सगळं अर्धसत्य आहे. उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा दिला नाही, तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दबावामुळं राजीनामा दिलेला आहे. आणि जगदीश धनखड यांची आता भाजपला गरज देखील नाही, गरज देखील संपलेली आहे, त्यामुळं त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. <clears throat> तर पुढचा उपराष्ट्रपती कोण होईल ते देखील आपण पाहणार आहोत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी रात्री 8 वाजता आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी या माझ्या पदाचा राजीनामा देतोय. परंतु खरं सत्य असं आहे की <clears throat> Jagdish Dhankhar हे जाट समाजाचे आहेत, ते जाट समाजातून येतात, जाट समाजाचं प्रतिनिधित्व करतात. परंतु जाट समाजाची लोकसंख्या ही सर्वाधिक राजस्थान, <clears throat> Punjab आणि हरियाणा अशा 3 राज्यामध्ये येते आणि <clears throat> Jagdish Dhankhar हे राजस्थानमधून येतात. <clears throat> पाठीमागच्या काही काळामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनावेळी जाट समाज हा भाजपवरती नाराज होता, म्हणून जगदीश धनखड यांना देशाचं उपराष्ट्रपती केलं होतं. आणि त्या त्या काळात बघा, <clears throat> राजस्थानच्या निवडणुका झाल्या, भाजप जिंकलं, हरियाणाच्या निवडणुका झाल्या, भाजप जिंकलं. म्हणजे जिथं जिथं निवडणुका झाल्या, राजस्थान, हरियाणा असेल, दिल्लीचा थोडा भाग असेल बघा, म्हणजे ह्या जे निवडणुका आहेत ह्या सगळ्या निवडणुका भाजप जाट समाजावरती तिन्ही राज्याच्या निवडणुका जिंकलेला आहे त्या त्या पट्ट्यातल्या. आता म्हणजे बघा, आता कुठलेही राज्यात म्हणजे जाट समाज जिथं जिथं आहे त्या राज्यात कुठंही निवडणूक नाही, त्यामुळं आता जगदीश धनखड यांची गरज संपलेली आहे भाजपला. त्यातच बघा, मोबाईल टॅपिंगचं प्रकरण हे देशभर जोरदार सुरू आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे त्यांच्याच अख्ख्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे फोन टॅप करतात, तसंच विरोधकांचेही करतात. तसंच सामाजिक क्षेत्रात जे जे काम करणारे कोणी पत्रकार असेल, सामाजिक कार्यकर्ता असेल, जो जो मोदींच्या विरोधात बोलतो त्या सगळ्यांचे आणि मोदीच्या बाजूने बोलणाऱ्या सगळ्यांचे मोबाईल टॅप केले जातात. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं राजकारण हे याच मोबाईल टॅपिंगवरती आहे. नरेंद्र मोदी यांचं राजकारण म्हणजे 365 दिवस हे राजकारण, समाजकारण अजिबात नाही. कुठल्या राज्याच्या निवडणुका कशा लागल्या तर त्या कशा जिंकायच्या असंच सगळं सुरू असतं. बघा, ओडिसामध्ये निवडणुका असताना त्या ठिकाणचे मागासवर्गीय रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती बनवले होते. त्यानंतर बघा, आता मागासवर्गीय मुर्मू यांना राष्ट्रपती केलेलं आहे. तर जिथं जिथं निवडणुका असतील तिथल्या तिथल्या त्या त्या समाजाचं माणसाला प्रतिनिधित्व द्यायचं आणि त्या राज्याची निवडणूक जिंकायची, हे खरं कारण हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं आहे. म्हणजे कॉल रेकॉर्डिंग, उपराष्ट्रपती धनखड यांचे देखील कॉल रेकॉर्डिंग केले गेले आणि या कॉलमध्ये बघा, उपराष्ट्रपती धनखड हे सोनिया गांधी आणि ममता बॅनर्जी यांच्यासोबत फोनवरती बोलत होते. तर त्याचबरोबर हे एक कारण असू शकतं आणि दुसरं हे कारण असं की उपराष्ट्रपती यांनी आता हे जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये जो सीज फायर केलं गेलं, ऑपरेशन सिंदूर झालं, हे ऑपरेशन सिंदूर सीज फायर झालं, तर त्यावरती त्यांनी सहमती दर्शवली होती की चर्चा करण्यासाठी त्या राज्यसभेमध्ये चर्चा करण्यासाठी त्यांनी हो असं सांगितलं होतं. त्यामुळे देखील त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. आता जगदीश धनखड यांचा राजीनामा घेतल्याने अनेक भाजपच्या दिग्गज नेत्यांना संदेश गेलेला आहे की आम्ही उपराष्ट्रपतीला बाजूला करू शकतो, तर मग यूपीचा मुख्यमंत्री योगीनाथ असेल किंवा अजून कोणी असेल, त्या सगळ्यांना आम्ही बाजूला करू शकतो. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं असेल की RSSचे प्रमुख मोहन भागवत यांनी सांगितलं होतं की आता तुम्हाला 75 वर्ष पूर्ण झाल्यात, तुम्ही बाजूला झालं पाहिजे. तर त्या मोहन भागवत यांनाच हा अमित शहा नरेंद्र मोदींचा संदेश आहे. आता सध्या बघा, भारतीय जनता पक्षावरती नरेंद्र मोदी यांचं कमांड जबरदस्त आहे. हे कमांड RSS कधीच तोडू शकत नाही. RSS विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा संघर्ष आता सध्या अटळ आहे. आता पंतप्रधान भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे नरेंद्र मोदींच्या विचाराचा आहे आणि भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष देखील नरेंद्र मोदींच्या विचारात आहे. आता RSSचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाचा जो राष्ट्रीय अध्यक्ष आहे तो RSSच्या विचाराचा असला पाहिजे. म्हणजे एकंदरीत वसुंधरा राजे किंवा भैयाजी जोशी गुजरातमधले हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी असं सांगितलेलं आहे की भारताचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणजे प्रधानमंत्री बी आमच्या विचाराचा आणि राष्ट्रपती ही आमच्याच विचाराचा, उपराष्ट्रपती आमच्या विचाराचा आणि भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष देखील आमच्याच विचाराचा असेल, असं शीतयुद्ध सध्या RSS आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदी यांच्यात सुरू झालेलं आहे. आता उपराष्ट्रपती पदावरून जगदीश धनखड यांना हटवल्यानंतर उपराष्ट्रपती आता कोण होऊ शकतोय ती सुद्धा नावं आपण बघू. आता सध्या निवडणुका ह्या बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल अशा राज्यांच्या आहेत. म्हणजे त्या सध्या बिहारमधल्या निवडणुका ह्या तोंडावरती आलेल्या आहेत आणि बिहारची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बिहारमधल्या कुणाला तरी उपराष्ट्रपती बनवलं जाऊ शकतं. आता मागासवर्गीय समाजातून म्हणलं तर रामनाथ ठाकूर म्हणून भारतीय जनता पक्ष त्यांना उपराष्ट्रपती पदी बसवू शकतो. त्यानंतर OBC समाज जर म्हणलं तर मात्र नंदकिशोर यादव यांचं देखील नाव बिहारमधून पुढे येऊ शकतं. आता ही दोन नावं जर बाजूला पडली, आता भाजपला पुन्हा दुसरं एक राज्य सगळ्यात मोठं आणि ते म्हणजे पश्चिम बंगाल जिंकायचं. पश्चिम बंगालमध्ये देखील कोणाला तरी उपराष्ट्रपती बसवलं जाऊ शकतं. आता बघा, पाठीमागच्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 26,000 मराठी शाळा बंद केलेल्या, तिथल्या म्हणजे ज्या जिल्हा परिषद पंचायतच्या शाळा ज्या होत्या, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा पंचायतीच्या शाळा, या 26,000 शाळा त्या राज्यामधल्या बंद केलेल्या आहेत सध्या. आणि हा मुद्दा उत्तर प्रदेशमध्ये जोरदार असा योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात उभा राहिलेला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा वर्ग हा मागासवर्गीय असतो सरासरी. जे उच्च म्हणजे ज्याच्याकडे पैसे आहेत ते इंग्रजी शाळेला पोरांना भरती करतात. मग तो देखील मुद्दा तापलेला आहे. आणि आता भाजपचं जे चाललंय मिशन योगी, म्हणजे देशाचं पंतप्रधान योगीला करायचं हे जे चाललेलं आहे, हे देखील उपराष्ट्रपती धनखडांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी हाणून पाडलंय असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता जगदीश धनखड यांना हटवल्यानंतर मात्र देशभरामध्ये जोरदार असं वादंग उठलेलं आहे. राष्ट्रपतींना अचानक राजीनामा का दिला, का दिला, का दिला, हे सगळं जोरदार आता सुरू झालेलं आहे. म्हणजे जाट समाजाचे जे जगदीश धनखड आहेत त्यांचा फायदा करून घेतला आणि आता मात्र त्यांना त्यांची हाकलपट्टी करण्यात आली असंच एकंदरीत दिसतंय. आता नरेंद्र मोदी असंच कुठला तरी एखादा मागासवर्गीय किंवा यादव कुटुंबातला यांना कुणाला तरी उपराष्ट्रपती बसवतील आणि त्या त्या राज्याची निवडणूक जिंकता येईल असं एकंदरीत करतील. तर बघा, उपराष्ट्रपती धनखड यांनी जो राजीनामा दिला तर ह्याची आपण कारणं सविस्तर पाहिलेली आहेत की कशामुळं यांनी राजीनामा दिला, त्याचे एक अंदाज आपण व्यक्त केले. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.